तुमच्या किंवा सरीवरंब्याकडे पण काही लोक करतात, जवळ 2 फुटावरच्या किंवा अशा सऱ्या काढून त्याच्यावरती करतात, त्याचाही पण उपयोग होतो. ज्यांना पाण्याचा किंवा पावसाचा खंड असतो, पावसाचा खंड असेल तर ज्यांच्याकडे पाणी देण्याची सोय असेल, संरक्षित पाणी द्यायला त्याचा उपयोग होतो. कारण मोकाट पाणी देण्यापेक्षा सरीवरंब्याने दिलेलं पाणी चांगल्या पद्धतीनं आणि कमी पाण्यामध्ये जास्त क्षेत्र तुम्ही कव्हर करू शकता. पण तेच पाणी तुम्ही जर ह्यानं द्यायला गेला, वरून फ्लड इरिगेशन ज्याला आपण म्हणतो किंवा त्याला आपण काय म्हणतो मोकाट पाणी, ह्या मोकाट पाणी जर द्यायला गेला तर तुमचं 2 एकराचं पाणी 1 एकराला पण पुरत नाही. तर ती गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, ती एक चांगली बाब आहे. आणि दुसरा त्याचा परिणाम असा की ज्या वेळेला अति पाऊस होतो त्या अति पावसामध्ये जादा झालेलं पाणी तुम्हाला त्या सरीमधून निचरा करून काढायला लागतं. मग कुठल्याही स्टेजला असेल, मग सुरुवातीच्या असेल, फुलोऱ्याच्या वेळेला असेल किंवा शेंगा किंवा काढणीच्या वेळेला असेल, त्यावेळेला तुम्हाला त्यातलं पाण्याचा निचरा करण्याचं सुलभ होतं. तसंच ह्या BBF किंवा सरांनी सांगितलेल्या टोकन पद्धतीचा पण तुम्हाला उपयोग होऊ शकतो, हेही पण लक्षात ठेवा. सीड रेट जास्त वापरायचा नाही, जो दिलेला आहे, शिफारस केलेला आहे 25 ते 30 किलोचा जो सीड रेट आहे आणि जी रोपांच्या 2 ओळीतलं अंतर जे शिफारस केलेलं आहे ते बऱ्याच अभ्यासाने केलेलं आहे, भरपूर त्याच्यावरती प्रयोग झाले. मग 1.5 फूट बाय 10 सेंटीमीटर किंवा 15 सेंटीमीटर किंवा ज्या भारी जमीन असतील तिथं, हलक्या जमिनीमध्ये तुम्ही अंतर कमी करू शकता. म्हणून तुम्ही अभ्यास पूर्ण करायला पाहिजे. जी हलकी जमीन असेल तिथं वाढ होत नाही आणि त्या जमिनीमध्ये तुम्ही थोडंसं अंतर कमी करू शकता, तर 1.5 फुटाऐवजी 1 फूट करू शकता आणि 2 रोपातलं अंतरसुद्धा तुम्ही 15 सेंटीमीटर करतो. म्हणून अभ्यास पूर्ण असं करा. सर्वसाधारणपणे ह्या पिकाला 2 लाखाची तरी पूर्तता करायला पाहिजे एकरी, तरच तुम्हाला जे दिलेलं खत आहे ते वापरता येतं. आता खतं जी द्यायची आहे ती तुम्हाला मी जास्त सांगणार नाही, सर त्यांच्या ह्याच्यात सांगतील, पण खतं देताना तुम्ही straight fertilizer urea, single super phosphate, potash असे देऊ शकता. हे लोक मग तुम्ही म्हणता पोटॅश भरपूर आहे, पण दीपकनी सांगितल्याप्रमाणे पोटॅश हा फिक्स स्वरूपात आहे, तो जास्ती उपलब्ध स्वरूपात नाही आहे. तर उपलब्ध स्वरूपात आपल्याला जर तुम्ही पोटॅश नाही दिला तर उत्पादन तेवढं वाढत नाही. तेव्हा पोटॅश द्या. पोटॅश जास्त झाला तर काय त्याचा वाईट परिणाम होत नाही, उलट पोटॅशमुळे दाणे मोठे होतात, पोटॅशमुळं कणखरपणा येतो, कशाला किडी रोगाला बळी पडत नाही, पोटॅशमुळं पाण्याचा ताण सहन करू शकतं पीक. तेव्हा थोडा पोटॅश जास्त असला तर काय वाईट नाही. आणि तुम्ही पोटॅशसुद्धा ह्या पिकाला पेरणी करताना दुसऱ्याचा त्या बॉक्समध्ये टाकून सिंगल सुपर फॉस्फेट, युरिया आणि पोटॅश हे एकत्र केलं तर चालते. आता गोळीदारसुद्धा ही सगळी खतं मिळायला लागली. किंवा मग तुम्ही जर संयुक्त दाणेदार देणार असाल तर 20-20-0 आहे, 20-20 तुमचं काय म्हणतात 15-15-15 आहे, किंवा 19-19-19 ती जी जास्त खर्च किमतीची आहे ती वापरू नका, कमी किमतीची वापरा. राष्ट्रीय केमिकल्सची कमी किमतीची आहे असं वापरा. सगळ्यात स्वस्त असणारी ही straight urea, single super phosphate, potassium. त्याच्याबरोबर तुम्हाला हे द्यायला पाहिजे काय.